नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहता N D T V Marathi. Doctor तुमच्या घरी या आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आपले केस, त्वचा चांगले असावेत आणि आपण छान दिसावं असं प्रत्येकाला वाटतं. पण कधी काही काय होतं की आपल्या केसांमध्ये किंवा आपला हार्मोनल चेंज चेंजमुळे किंवा आणखी काही कारणांमुळे वयोमानापरत्वे आपले केस आणि त्वचा या सगळ्या संदर्भात आपल्याला समस्या जाणवायला लागतात. आणि म्हणूनच हेअर ट्रान्सप्लांटविषयीचे समज, गैरसमज आणि त्याचबरोबर त्वचेसंदर्भातले सुद्धा स्किन ट्रीटमेंट संदर्भातले समज, गैरसमज या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत Dermatrix हेल्थ केअर लिमिटेडचे संस्थापक आणि मेडिकल डायरेक्टर तसंच कॉस्मोटॉलॉजिस्ट जे प्रसिद्ध आहेत डॉक्टर राजेंद्र पाटील. डॉक्टर राजेंद्र, स्वागत तुमचं एन डी टी व्हीच्या स्टुडिओमध्ये.
येस, धन्यवाद स्नेहा, thank you.
तर डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि हेअर आणि स्किन ट्रीटमेंटविषयी जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी थोडक्यात त्यांचा परिचय देतो. डॉक्टर राजेंद्र पाटील हे हेअर ट्रान्सप्लांट आणि स्किन रिज्युविनेशन तसंच अँटी एजिंग उपचारांमध्ये एक अनुभवी तज्ज्ञ आणि विश्वासार्ह डॉक्टर आहेत. तसंच गेल्या आठ वर्षांमध्ये त्यांनी हजारो रुग्णांवर यशस्वी पद्धतीने हेअर ट्रान्सप्लांटचे उपचार केलेले आहेत. तसंच स्किन स्किनच्या रिज्युविनेशन ट्रीटमेंट्स केलेल्या आहेत. तसंच डर्मॅट्रिक्सच्या ठाणे, जळगाव, वाशी, मुलुंड इथं शाखा आहेत. गोवात सुद्धा आता डर्मॅट्रिक्सची शाखा येते आणि त्यामुळे गोवेकरांना सुद्धा आता डर्मॅट्रिक्सच्या ट्रीटमेंटचा लाभ घेता येणार आहे, सर्व्हिसेसचा लाभ घेता येणार आहे. तसंच या शाखांमध्ये उत्कृष्ट उपचार सुविधा दिल्या जातात. आज आपण केस गळती, हेअर ट्रान्सप्लांट यासंबंधी असलेले समज, गैरसमज तसंच त्वचेसंबंधीचे विकार आणि त्यावरचे उपचार याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, सगळ्यात आधी मला सांगा की आपण केसांविषयी मला जाणून घ्यायला आवडेल. केस ज्याला आपण क्राउनिंग ग्लोरी असं म्हणतो, तर जेव्हा काही कारणामुळे किंवा वयोमानात परत्वे हे केस जेव्हा गळायला लागतात तेव्हा आपला सगळा कॉन्फिडन्स, आपला आत्मविश्वास संपून जातो, कमी होतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण सगळ्यात आधी मला जाणून घ्यायला आवडेल की केस गळतीचं प्रमाण हल्ली इतकं का वाढलं आहे?
अ, Sneha, thank you for lovely introduction. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं बघा, वय किती असो, आजकाल सगळ्यांना नॅचरल, ग्रेसफुल आणि सुंदर दिसायला आवडतं. सो जर ते आवडतं तर ते कशामुळे शक्य आहे? तर ते सायन्समुळे शक्य आहे आणि आता डर्मॅट्रिक्समुळे पण ते शक्य आहे. सो ह्या जर्नीमध्ये आपण जर बघितलं केस गळती, कारण केस गळतीबद्दल अनेक समस्या, अ, गैरसमज बरेच आहेत आपल्या ह्याच्यात. तर मुख्यतः केस जो गळतो त्याचं ऐंशी ते नव्वद पर्सेंट जे प्रमाण आहे ते हेरिडिटरी आहे. हेरिडिटरी म्हणजे अनुवंशिकतेमुळे, ज्यांना आपण मेल पॅटर्न बाल्डनेस किंवा फिमेल पॅटर्न, म्हणजे ते दोघांमध्ये होऊ शकतं.
ओके.
सिमिलरली आपण जर बघितलं तर सेकंड कारण जे येतं ते स्ट्रेस, म्हणजे पुढच्या दहा टक्क्यांमध्ये जो कारण येतो तो असतो स्ट्रेस.
स्ट्रेस म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा स्ट्रेस असतो. जसं इन्फेक्शन्स आल्यामुळे काही स्ट्रेस होतो. त्याच्यानंतर पोस्टपार्टम पोस्टपार्टम जी डिलेवरीनंतर पोस्टपार्टम डिलिव्हरी असते, त्याच्यानंतर बऱ्याच वेळा बऱ्याच वेळेस काही लोकांना हेअरफॉल खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागतो गरोदरपणात.
गरोदरपणानंतर जसं
सो तिसरा महत्त्वाचा जो कारण असतो तो न्यूट्रिशनल डेफिशियन्सी. म्हणजे आजकाल आपण बघतो की व्हिटॅमिन डी, ए, ई हे जे फॅट सोल्युबल विटॅमिन्स असतात त्याची डेफिशियन्सीमुळे पण आपल्याला हेअरफॉल व्हायला लागतो. चौथा डॅन्ड्रफ. डॅन्ड्रफ आपण डायरेक्टली केस गळतीसाठी परिणामकारक नाही आहे, पण डॅन्ड्रफमुळे जे इचिंग फ्लेक्स होतात त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस खाज आल्यामुळे पण आपण केस काढून टाकतो, खाजवून टाकतो आणि त्या फ्लेक्समुळे केस गळायला सुरुवात होती.
खाजवतो आणि हां केस गळायला लागतात.
पाचवं महत्त्वाचं कारण जे आजकालचं पोल्युशन आहे. आज आपण बघतो की पोल्युशन मोठ्या प्रमाणावर आहे, तर ह्या पोल्युशन्समुळे पण आपले केस गळायला लागलेले आहेत. सो these are the, पण मेजरली जर बघितलं तर ऐंशी ते नव्वद टक्के जो जे प्रमाण आहे ते आपलं केस गळतीचं हेरिडिटरी आहे.
नक्कीच. तर डॉक्टर, केसगळतीची कारणं खूप आहेत, अनेक आहेत, पण thanks to technology आणि सायन्स आज वैद्यकीय क्षेत्रात इतकी प्रगती झाली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेअर ट्रान्सप्लांटसारख्या वेगवेगळ्या उपचार पद्धती आणि त्यातही बरीच आधुनिकता आलेली आहे.
राईट.
तर यावेळी मला आता थोडंसं हेअर ट्रान्सप्लांटविषयी सुद्धा जाणून घ्यायला आवडेल.
सो हेअर ट्रान्सप्लांट म्हणजे नक्की काय ते आपण समजून घ्यायला पाहिजे. बघा, परमेश्वराने आपल्या शरीरामध्ये बऱ्याच एक्स्ट्रा व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत. जसं आपली किडनी फेल जर झाली तर आपली दोन किडनी असतात, दोनपैकी एक किडनीवरती आपलं आयुष्य चालू शकतं. सिमिलरली आपल्याला परमेश्वराने दोन डोळे डोळे दिलेले आहेत. जर एक डोळा निकामी झाला तर दुसऱ्या डोळ्याने सुद्धा आपण बघू शकतो. त्याच उक्तीप्रमाणे आता जर आपण बघितलं ही हा जर आपण हा एरिया बघितला, सो परमेश्वराने हा जो एरिया आहे मागचा, म्हणजे मागचा आपण त्याला ऑक्सिपिटल एरिया म्हणतो, हा एक्स्ट्रा दिलेला आहे. सो हा एक्स्ट्रा डोनर एरिया आपण इथून तुमचे नॅचरल हेअर काढतो आणि इथे लावतो.
हां हां.
केसां शरीरा आपलं आपण जर बघितलं तर स्कॅल्पवर अराउंड एक लाखापर्यंत, एक लाख ते एक लाख वीस हजारापर्यंत केस असतात आणि इथे आपले जवळपास सात ते आठ हजार एक्स्ट्रा केस असतात की जे आपण काढून इथे लावू शकतो. जनरली हेअर ट्रान्सप्लांट कुठल्या लोकांना लागतं तर ज्यांना अँड्रोजेनिक एलोपेशिया, म्हणजे मॅटर्नल किंवा पॅटर्नल हेरिडिटरी लॉस असल्यामुळे जे गेलेले केस आहेत, म्हणजे पहिला जो साईन असतो तो रिसेडिंग हेअरलाईन असतो आणि ते गेलेले हेअर आपल्याला ह्या जागेवर लावण्यासाठी आपण हेअर ट्रान्सप्लांट करतो. म्हणजे आपलेच केस आपण मागच्या बाजूने घेऊन पुढच्या बाजूला लावणं म्हणजे हेअर ट्रान्सप्लांट.
अच्छा अच्छा. आणखी एक महत्त्वाचं असं की बऱ्याचदा असं मा- मानलं जातं किंवा असं आपल्याला निदर्शना निदर्शनास येतं, लोकांचे सुद्धा अशी मतं आहेत की हेअर ट्रान्सप्लांट नको करायला, त्यात रिस्क असते किंवा बरेच गैरसमज सुद्धा आहेत या सगळ्या ट्रीटमेंट्सना घेऊन. तर या गैरसमजांविषयी काय सांगाल?
सी, पहिले पहिला जो मोठा गैरसमज असतो तो केस लावलेली पुन्हा येतात का?
हं.
तर नक्कीच पुन्हा येतात, कारण आपण ते ओरिजिनल हेअर इथून घेऊन इथे लावतोय तर ते परत येतात. कारण आपल्या बॉडी हे जे केस जातात त्याच्यामध्ये असणारा, म्हणजे त्याच्या मागची पॅथॉलॉजी मी तुम्हाला सांगतो की आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन असतो आणि त्या हार्मोनचं प्रमाण वाढल्यानंतर तो डी एस टीमध्ये कन्वर्ट होतो आणि त्याच्यामुळे आपली ही केसं गळतात.
हं, हं.
आता पहिला गैरसमज आहे की केसं लावल्यानंतर ती केसं येतात का? तर नक्कीच ती लावलेली केसं ही आपली आयुष्यभर टिकतात, म्हणजे मिनिमम पंधरा वर्ष तरी ती टिकू शकतात. सो आपण माग मागची जी इथे हेअर लावतो ते टिकतात, कारण त्याच्यामध्ये डी एस टीचा जो प्रभाव असतो तो ॲबसेंट असल्यामुळे ते परत पुन्हा ग्रो होतात आणि ते लॉंग टर्ममध्ये टिकतात. सेकंड थिंग, असा गैरसमज होतो की ते वाढतात, लगेच वाढतात का? तर त्याचं उत्तर आहे लगेच ते वाढत नाही.
अच्छा.
पहिल्या सात दिवसात तुम्हाला हेअर ट्रान्सप्लांट लावल्यानंतर केल्यानंतर असं वाटतं की you got very good hair, पण पहिल्या तीन महिन्यामध्ये एक शॉक प्रोसेस असते, म्हणजे आपण त्याला म्हणतो की शेडिंग फेज असते.
हं.
ती शेडिंग फेज म्हणजे लावल्यानंतर, केस लावल्यानंतर पहिल्या तीन महिन्यामध्ये तो रूटला विकसित होण्यासाठी वेळ लागतो आणि तो रूट छानपैकी विकसित होतो.
हं. हो. हं, हं.
तीन महिन्यामध्ये रूट विकसित झाल्यानंतर पुढच्या सहा महिन्यात तुम्हाला जवळपास ऐंशी टक्के परिणाम भेटतो आणि पुढच्या अजून तीस दिवसात किंवा साठ दिवसांमध्ये तुम्हाला मॅक्झिमम हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसतो.
हं, हं.
तिसरं महत्त्वाचं जे मीथ आहे लोकांमध्ये ते पेन.
हं, हं. हां.
सो आज सायन्सच्या मदतीने, पूर्वीच्या काळी काय व्हायचं, एफ यू टी नावाची टेक्नॉलॉजी होती आणि त्याच्यामुळे पेन खूप व्हायचं, पण आजकाल डी एच I, sapphire आणि डायरेक्ट हेअर ट्रिम ट्रान्सप्लांट टेक्निकमुळे पेन हे निग्लिजिबल झालेलं आहे आणि त्या ड्युरिंग हेअर ट्रान्सप्लांट पेशंट अतिशय शांततेत तारक मेहता चष्मा किंवा बरेचसे मूव्ही, बरेचसे गाणे, सॉंग्स ऐकू शकतो आणि निवांत राहू शकतो.
हं. हं, हं.
So it was very easiest process.
अच्छा.
तर आपण मी असं म्हणेल की ती पेन फक्त काही वेळेपर पर्यंत असतं, म्हणजे पाच ते दहा मिनिटापर्यंत आणि नंतर पेनलेस आहे.
नक्कीच. अ, डॉक्टर, अ, एखाद्या व्यक्तीच्या दिसण्यामध्ये अ, किंवा त्याच्या चेहऱ्याच्या पूर्ण ठेवणीमध्ये, त्याच्या पूर्ण व्यक्तिमत्वामध्ये त्याचे केस फार महत्त्वाचे असतात आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकाल हा सुद्धा एक ट्रेंड आहे की आपल्याला मना हवी तशी, आपल्या मनासारखी हेअरलाईन डिझाईन करून घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण मला असं वाटतं तुमच्याकडे पेशंट्स यासाठी पण येतात की तुम्ही नॅचरल हेअरलाईन डिझाईन करून देता, तर अ, हे कसं प्रकारे केलं जातं डर्मॅट्रिक्समध्ये?
ॲब्सोल्युटली. नॅचरल हेअरलाईनचे की रूल थ्री खूप इम्पॉर्टंट असतो, म्हणजे सिमेट्री, की आपण सिमेट्री बघितलं पाहिजे, हा पोर्शन, हा पोर्शन आणि हा पोर्शन.
हं,
तर बऱ्याच जणांना काय होतं की आपण आज भरपूर यूट्यूब, इंस्टाग्राम भरपूर बघतो आणि तिथून आपण बघतो की हेअर हेअरलाईन ते पेशंट स्वतः सांगतात की मला अशी हेअरलाईन हवी. पण symmetry is something very important की आपण ते सिमेट्री बघितली पाहिजे आणि त्या सिमेट्रीनुसार जर आपण हेअरलाईन डिझाईन केली.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की हेअरलाईन नॅचरल डिझाईन करताना काही आस्पेक्ट्स असतात, जे अँग्युलेशन, आपण अँग्युलेशन्सवरती भर दिला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट असते डेन्सिटीवरती भर दिला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जे टेम्पल क्रिएशन असतात त्याला नेप ऑफ the नेकमधले काही हेअर असतात जे गरजेचे असतात, जे बारीक हेअर असतात आणि सिंगल हेअर हेअर फॉलिकल असतात, ते आपण तिथे लावले पाहिजे. त्याच्यामुळे नैसर्गिक हेअरलाईन आपल्याला सहज तयार करता येते.
नक्कीच. अ, डॉक्टर, आणखी एक, अ, जेव्हा हेअर ट्रान्सप्लांटसाठी तुमच्याकडे एखादा पेशंट येतो तेव्हा मला असं वाटतं की बऱ्याच केसेस अशासुद्धा असतात की तुम्हाला वाटल्या असतील की अरे हे फार गुंतागुंतीचं आहे किंवा बराच अ, अ, जो एरिया आहे अ, त्या एरियामधले केस गेलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात अ, टक्कल पडलेलं आहे, बाल्डनेस खूप आलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर अशा वेळी काय ज- अ, केलं जातं? आणि या सगळ्या अनुषंगाने मला एक सांगा की जेव्हा आपल्याला केस गळतीची समस्या जाणवायला लागते, आपला आत्मविश्वास कमी होतो, तेव्हा एखाद्या हेअर ट्रान्सप्लांट एक्सपेक्ट एक्सपर्टकडे जाण्याची योग्य वेळ कोणती?
हम्म. हम्म. अच्छा, अ, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आपण सी, कॉन्फिडन्स हा आतून येतो आणि हेअर आणि स्किन त्याला एन्हान्स करतं.
हं, हं. हं.
सो आता काही लोक जे माझ्याकडे येतात हेअर ट्रान्सप्लांटसाठी, ज्यावेळेस अ, याच्यामध्ये ग्रेडिंग असते स्नेहा, जर आपण बघायला गेलो ना, याच्यामध्ये ग्रेडिंग असते. ग्रेडिंग म्हणजे ग्रेड वन असेल, ग्रेड टू असेल, ग्रेड थ्री असेल, ग्रेड फोर असेल, grade five, grade six and grade seven. One to seven, this is a Hamilton pattern baldness, म्हणजे ज्याच्याने आपण डिफाईन करतो की हा बॉल्डनेस असा आहे. आणि जर याला आपल्याला कंट्रोल करायचं असेल किंवा आपल्याला अ, काही वेळेस डिफाईन करायला लागतं की ग्रेड सेवनचा हेअरफॉल जर माझ्याकडे आला एखादा रुग्ण आणि त्याचं वय जास्त असेल, तर कधी कधी आम्ही तो हेअर ट्रान्सप्लांट करण्याचा निर्णय टाळतो सुद्धा. कारण अ, जर विकसित डोनर एरिया नसेल तर आम्ही ट्रान्सप्लांट कधी कधी टाळतो.
हं, हं.
आणि काही वेळेस अ, छान असे थोडा म्हणजे एक अ, आपण म्हणतो ना काटेकोरपणे जर आपण डायरेक्शन वाईज जर कॅमोफ्लाज केलं तर आपण छानपैकी डेन्सिटी देऊ शकतो, वेदर एज किती असू देत.
हं, हं.
सो ते सहज शक्य आहे. पण अ, सर्वात आधी महत्त्वाचा जो याच्यामध्ये पॅरामीटर असतो तो डोनर एरिया. डोनर एरिया जर विकसित असेल आणि चांगला असेल तर आपल्याला अ, प्रभावी हेअरलाईन देता येते.
नक्कीच. मला विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत विचारायचं आहे डॉक्टर, की ज्या अ, एखाद्या महिलेला हेअरफॉल होण्याची अनेक कारणं असतात आणि जेव्हा एखादी महिला असे अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स घेऊन तुमच्याकडे येते आणि हेअर ट्रान्सप्लांट हा तिला पर्याय हवा असतो, तर अ, तेव्हा नेमकं तुम्ही काय सुचवता? कारण महिलांमध्ये तसं अ, तुलनेने कमी अ, जाणवतंय का हेअर ट्रान्सप्लांटचं ट्रेंड?
ॲब्सोल्युटली. मी जसं पॅथॉलॉजी सांगितलं की अ, स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे, तो म्हणजे हार्मोन टेस्टोस्टेरॉन.
हं. हं, हं.
टेस्टोस्टेरॉन ज्याच्यामुळे मेल हा मस्कुलाईन असतो, हेरी असतो, सगळीकडे हेअर असतात.
हं, हं. हं, हं. हं.
सिमिलरली जर आपण बघितलं, स्त्रियांमध्ये ती केस नसतात, कारण स्त्रियांचा जो हार्मोन आहे तो आहे प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन.
खरं आहे. हं, हं.
सो तो प्रामुख्याने स्त्रियांमध्ये असतो, म्हणून त्या फेमिनाईन लुक असतात आणि फेमिनाईन त्यांचं वागणं असतं. सिमिलरली तो टेस्टोस्टेरॉन जो आहे, ज्यावेळेस तो डॉमिनंट स्टेजमध्ये स्त्रियांमध्ये येतो, तो रेसेसिव्ह स्टेजमध्ये असतो, म्हणजे डॉर्मंट स्टेजमध्ये असतो. पण तो जेव्हा डॉमिनंट स्टेजमध्ये येतो त्यावेळेस काही अंशी स्त्रियांचा हेअरफॉल चालू होतो.
हं, हं.
आणि अशा कंडिशन्समध्ये किंवा माझी आई किंवा माझी आत्या जिचे जर हेअर कमी असतील, सो त्या केसेसमध्ये आपल्याला हेअर ट्रान्सप्लांटची गरज भासू शकते.
हं, हं. हं, हं.
आणि स्त्रियांमध्ये हेअर ट्रान्सप्लांट करणं सहज शक्य आहे.
अच्छा.
फक्त स्त्रियांचे केस मोठी असल्यामुळे आणि टक्कल करण्याचं त्यांना म्हणजे हां हां धाडस, हां right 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 you said धाडस म्हणजे करेज नसल्यामुळे ते हेअर ट्रान्सप्लांट करत नाही.
धाडस ते दाखवत नाहीत बऱ्याचदा. हं, हं.
आणि बऱ्याच स्त्रियांना मिथसुद्धा आहे की हे स्त्रियांमध्ये हेअर ट्रान्सप्लांट होतं का, तर नक्कीच स्त्रियांमध्येही हेअर ट्रान्सप्लांट करता येतं आणि आपण केस न कापता सुद्धा हेअर ट्रान्सप्लांट करू शकतो. सो ते आता सहज शक्य आहे आणि आजकाल स्त्रियासुद्धा हेअर ट्रान्सप्लांट करायला येऊ लागल्यात, येत आहेत आणि ते नॉलेज म्हणजे अवेअरनेस वाढल्यामुळे ते सहज शक्य झालेलं आहे.
येतायत. हळूहळू जागरूकता वाढते.
पण स्त्रियांमध्ये बऱ्याचशा अशा ट्रीटमेंट आहे की हेअर ट्रान्सप्लांट न करता सुद्धा आपण ते केस आणू शकतो.
अच्छा, आणखी एक अ, महत्त्वाचं की अ, बऱ्याचदा हेअर ट्रान्सप्लांटसाठी जेव्हा पेशंट्स येतात तेव्हा बऱ्याचदा त्याच्यासाठी जी कॉस्ट आहे किंवा हेअर प्लांट ट्रान्सप्लांटचा जो खर्च आहे त्या ट्रीटमेंटचा खर्च ऐकून अ, त्यांचं एक पाऊल मागे येतं.
Right right.
तर याविषयी काय सांगता? आणि बऱ्याचदा मग अशा वेळी ना आपण मनुष्य स्वभाव आहे त्याप्रमाणे आपण अ, थोडा कमी खर्चिक कुठे आपल्याला ट्रीटमेंट मिळेल अशा अ, ठिकाणी आपण अ, जायला शु- अ, सुरुवात करतो, शोधायला सुरुवात करतो. तर याविषयी काय सांगाल?
स्नेहा, हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे आणि आपण तो खूप प्रामुख्याने बघितला पाहिजे, कारण लो बजेट क्लिनिक्स किंवा टेक्निशियन रन क्लिनिक हे जे क्लिनिक असतात ना, याच्यामध्ये आपले रिस्क खूप मोठ्या प्रमाणात येऊन जाते.
हं,
कारण सी मी आता टायर वन सिटीमध्ये पण आहे, टायर थ्री सिटीमध्ये पण आहे, पण मी माझ्या क्लिनिकला अशा प्रॅक्टिसेस का नाही करत, कारण हेअर ट्रान्सप्लांटचा एक प्रोटोकॉल आहे. सी, आपण थोडे पैसे वाचवण्याच्या चक्करमध्ये जीव गमावून बसतो, कधी कधी इन्फेक्शन कॅरी करून घेतो.
खरं आहे.
सो हेअर ट्रान्सप्लांट ही एक गुंतागुंतीची शस्त्रक्रिया आहे, म्हणजे गुंत एकदम नॅचरल आहे, पण आपण म्हणतो ना की त्याला खूप प्रिसिजन, खूप हायजीन अशा बऱ्याचशा गोष्टी लागतात आणि अशा गोष्टी करताना आपण योग्य हेअर ट्रान्सप्लांट निवडणं खूप गरजेचं असतं. अदरवाईज आपल्याला आयुष्यभर ते इन्फेक्शन कॅरी करावं लागतं आयुष्यभर.
हं.
म्हणजे बऱ्याच लो बजेट क्लिनिक्समध्ये टेक्निशियन्स असतात, त्यावेळेस त्यांना माहीत नसतं की डोनर एरिया युटिलाइज कसा करावा.
आणि मग जेव्हा हे करेक्शन करायला पेशंट्स येतात तेव्हा we come to know की डोनर एरियाज नाही तर ट्रान्सप्लांट करणं शक्य नाही.
हं, हं.
कारण याच्यामध्ये स्नेहा असं असतं की बऱ्याच वेळेस आपल्याला आयुष्यात ट्रान्सप्लांट दोन वेळा तीन वेळा ही करावे लागतात आणि अशा वेळेस दोन तीन वेळेस हेअर ट्रान्सप्लांट करण्यासाठी डोनर एरिया व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. गरजेचं आहे. हं, हं, हं.
लो बजेट क्लिनिक्समध्ये प्रॉब्लेम एकच होतो की बऱ्याच वेळेस जी ही टेम्पल करेक्शन्स असतात किंवा हे हेअरलाईन डिझाईन असतात त्या खूपच अननॅचरल वाटतात आणि it looks very ugly.
हं, हं. हं. हं, हं.
Second महत्त्वाचा थॉट की डोनर एरिया संपतो. तिसरा महत्त्वाचा, बरेचसे इन्फेक्शन आपण कॅरी करतो.
हं, हं.
सिमिलरली आम्ही डर्मॅट्रिक्समध्ये ह्या गोष्टी प्रामुख्याने टाळतो. जे प्रोटोकॉल्स आहेत ते खूप गरजेचे आहेत हेअर ट्रान्सप्लांट करताना. So we should follow that protocols.
अच्छा, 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 अच्छा. अच्छा, मला एक सांगा डॉक्टर, जेव्हा हेअर ट्रान्सप्लांटची ट्रीटमेंट पूर्ण होते, म्हणजे तो सगळा लुक आपण डिझाईन करतो, हेअरलाईन डिझाईन करतो आणि ती हेअरलाईन डिझाईन केल्यानंतर जेव्हा डोनर एरियामधनं एक एक केस ट्रान्सप्लांट केला जातो, प्रत्यारोपित केला जातो, तेव्हा असं असतं का की लावल्या लावल्या केस आता व्यवस्थित काही महिन्यात लगेच किंवा काही दिवसांमध्ये, आठवड्यांमध्ये येतात?
नक्कीच स्नेहा, मी मगाशीच सांगितलं मगाशी सांगितल्याप्रमाणे ट्रान्सप्लांट केल्यानंतर पहिली सात दिवसांची केअर खूप महत्त्वाची असते की तुम्हाला सात दिवस केअर घ्या घ्यावी लागते.
हं, हं.
त्याचा जो पॅटर्न असतो म्हणजे आज मी हेअर ट्रान्सप्लांट केलं, तीन दिवसानंतर मी ड्रेसिंग केली, सात दिवसानंतर मी हेअर वॉश केलं.
हं, हं.
सपोज तुम्हाला इथे केस नाही आहेत आणि सात दिवसात तुम्हाला खूप सुंदररित्या ते केस दिसायला लागतात आणि छान अशी ग्रोथ दिसायला लागते.
हं. हं, हं.
पण पहिले तीन महिने जी ती शेडिंग फेज ॲक्टिवेट असते, तर तीन महिन्यानंतर तुम्हाला केस प्रत्यारोपण रूट्समध्ये आलेलं असतं आणि सहा महिन्यामध्ये तुम्हाला नॅचरल हेअर ग्रोथ म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के तुमचे केस आलेली असतात. तर सहा महिन्याचा संयम ठेवणं गरजेचं आहे.
नक्कीच हेअर ट्रान्सप्लांटविषयी खूप सुंदर माहिती डॉक्टर तुमच्याकडनं मिळते. पण आता डॉक्टर राजेंद्र, मला थोडंसं स्किन ट्रीटमेंटविषयी सुद्धा जाणून घ्यायला आवडेल, कारण हल्ली स्किन ट्रीटमेंट्स म्हटलं की प्रामुख्याने आपल्याला जाणवतं बोटॉक्स किंवा फिलर्स, ज्या स्पेशली अँटी एजिंग ट्रीटमेंट्स म्हणून ओळखल्या जातात, तर याविषयी काय सांगाल?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. सी, आपण बोटॉक्स आणि फिलर्स यामध्ये नेमका काय फरक आहे ते आधी समजून घेऊया.
तो आधी समजून घेऊया.
सो बोटॉक्स हे एक टॉक्सिन आहे.
हं.
त्याचा बेनिफिट जो आहे, जे काही एजिंगमध्ये रिंकल्स येतात, ओके, म्हणजे मसलला रिलॅक्स करण्यासाठी बु बोटॉक्स वाट वापरलं जातं. जर तुम्ही बघाल फोरहेड लाईन्स येतात, सो त्यामध्ये बोटॉक्स खूपच प्रभावी काम करतं.
हं, हं. हं, हं.
म्हणजे तुमच तुमच्या ज्या लाईन्स येतात, एजिंग चेंजेस असतात, ते अतिशय सहज गायब होतात अवघ्या तीन दिवसांमध्ये. क्रोज फीट येतात काही जणांना. क्रोज फीट जर बघाल तुम्ही, क्रोज फीट म्हणजे कावळ्याचे पाय असतात ना, तसे आपण स्माईल केल्यानंतर इथे क्रोज फीट दिसायला लागतात.
हं, हं, हं. सुरकुत्या दिसायला सुरुवात होते.
हा, सुरकुत्या दिसायला लागतात, त्या रिंकल्स दिसायला लागतात हसल्यानंतर प्रामुख्याने.
हं, हं, हं.
तर त्या दिसण्यासाठी म्हणजे त्या डिसअपिअर होण्यासाठी ते खूप महत्त्वाचं असतं. सेकंड थिंग, इथे आपला मॅसेटर मसल असतो. बऱ्याच जणांना स्ट्रेसपोटी रात्री दात चावायची सवय असते, दातावर दात असतात आणि त्याच्यामुळे जो मॅसेटर मसल असतो तो बऱ्यापैकी हायपरट्रॉफी होते. तर त्याला दिल्यानंतर चिझल फेस करण्यासाठी बोटॉक्सचा खूप सुंदर फायदा होतो.
चौथा महत्त्वाचं, भरपूर जणांना आपण बघतो की आपण ट्रेनमध्ये जातो, बऱ्याच ठिकाणी जातो आणि स्वेट खूप होतं, ज्याला आपण हायपर हायड्रोसिस म्हणतो. सो त्याच्यामध्येही बोटॉक्सचा खूप सुंदररित्या परिणाम दिसायला मिळतो आणि तुमचे हे जे रिंकल्स रिलेटेड प्रॉब्लेम आहे किंवा स्वेटिंग रिलेटेड प्रॉब्लेम आहे, ते सुद्धा बोटॉक्सने आपल्याला थांबवता येऊ शकतो.
अच्छा डॉक्टर, मला एक सांगा, म्हणजे आता सोशल मीडियावर सुद्धा आणि बऱ्याचदा वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये आपण स्पेशली जे सेलिब्रिटीज आहेत त्यांनी बोटॉक्स ट्रीटमेंट घेतलेले आहेत त्याविषयी बरंच त्यांना क्रिटिसाइजसुद्धा केलं जातं किंवा एखाद्या व्यक्तीने बोटॉक्स ट्रीटमेंट घेतल्यानंतर कशा प्रकारे त्यांचा चेहरा असा फ्रीज झाल्यासारखा दिसतोय किंवा किती विचित्र दिसतोय असा सुद्धा चर्चा होतात. कारण खरंच बोटॉक्स ट्रीटमेंटचा असा परिणाम होतो, चेहरा फ्रीज होतो त्यांना असा?
अगदी अगदी खरं बोललात तुम्ही की आप आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, माहिती आहे, अति तेथे माती.
हं, हं.
सो कुठलंही प्रमाण आपण जर वेळेनुसार केलं, म्हणजे कुठलीही गोष्ट आपण हवी तेवढीच वापरली तर त्याच्याने हे सहज शक्य आहे की आपल्याला हा जो फ्रीज होणारा फेस आहे, म्हणजे आजकाल काय की काही लोकांना त्याची एक ॲडिक्शन झालेलं आहे बोटॉक्सचं, सो त्यामुळे ते खूपच घेतात आणि खूप अतिप्रमाणात बोटॉक्स घेतल्याने ते फ्रीज होऊ शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
बट आपण जर मोजक्या प्रमाणात म्हणजे इंडिकेशन वाईज जर बोटॉक्स केलं तर त्याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा दिसून येतो.
अच्छा, म्हणजे फिलर्स विषयी पण असंच म्हणता येईल का?
हां, बघा आता काय असतं की फिलर्स, लोकांचं असं म्हणणं आहे की फिलर्सने फुल होतो चेहरा, आलं लक्षात?
हं, हं.
सो फिलर्स काय करतात बेसिकली, तुमच्या शरीरात जर आयरन कमी झालं तर तुम्ही हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी टॅबलेट घ्यालच, राईट?
हां, हां. होय, होय, होय.
आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी जरी कमी झालं तर आपण व्हिटॅमिन डी घेतो. तसंच वयानुसार म्हणजे एजिंग is inevitable आणि हळूहळू आपल्या शरीरातलं हायलोरोनिक ॲसिड जे आहे ते त्याचं प्रमाण कमी होत जातं आणि ते कॉम्पन्सेट करण्यासाठी आपल्याला फिलर्सची गरज पडते.
हं, हं. हं, हं.
So fillers is very advance treatment ज्याच्याने तुम्हाला तुमचा चेहऱ्याचे एन्हान्समेंट सहज वाढवता येते.
अच्छा डॉक्टर, मला तुमच्या क्लिनिकविषयी आता जाणून घ्यायला आवडेल थोडक्यात की डर्मॅट्रिक्समध्ये आणखी कोणत्या प्रकारचे उपचार मिळतात, अगदी थोडक्यात.
सी, Dermatrix मोस्टली प्रसिद्ध आहे हेड टू टो ट्रीटमेंटसाठी. म्हणजे आपण हेड टू टो सर्व प्रकारच्या ब्युटिफिकेशन रिलेटेड गोष्टी म्हणजे Botox, fillers, dimple creation, neck rejuvenation, breast implant, liposuction surgery ह्या सगळ्या आपण डर्मॅट्रिक्समध्ये करतो.
हं, हं. हं, हं.
हेड टू टो सगळ्या गोष्टी आपण डर्मॅट्रिक्समध्ये करतो.
नक्की. जर तुम्हाला सुद्धा केस आणि त्वचेसंदर्भात वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स घ्यायचे असतील, तुमच्या काही त्वचा विकार असतील किंवा केसांविषयीच्या समस्या असेल तर तुम्ही नक्कीच डर्मॅट्रिक्सला जाऊन भेट देऊ शकता आणि डॉक्टर राजेंद्र पाटील आणि त्यांची संपूर्ण डॉक्टरची एक्सपर्टीज टीम जी आहे ती नक्कीच तुमची मदत करेल. डॉक्टर राजेंद्र, तुम्ही एन डी टी व्हीच्या स्टुडिओत आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद स्नेहा, thank you so much.
यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.